नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi Jyotish Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक सतरा जून दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे सोमवारचा आहे. क्रोधीनाम संवत्सर आहे, सूर्याचं उत्तरायण चालू आहे, ग्रीष्म ऋतू आहे, ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षाची एकादशी आहे, नक्षत्र चित्रा आहे, योग परिघ आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो वनी आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो विष्टी आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल दुपारी तीन वाजून पन्नास मिनिटापासून ते पाच वाजून बत्तीस मिनिटापर्यंत आणि अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून तीन मिनिटापासून ते बारा वाजून एक्कावन्न मिनिटापर्यंतचा असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल संध्याकाळी पाच वाजून बत्तीस मिनिटापासून ते सात वाजून चौदा मिनिटापर्यंत आणि यमगंड काळ दुपारी बारा वाजून सत्तावीस मिनिटापासून ते दोन वाजून नऊ मिनिटापर्यंतचा असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र तूळ राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र रवी, बुध आणि शुक्राबरोबर त्रिकोण योग करणार आहे, मंगळाबरोबर प्रतियोग करणार आहे. आजच्याच दिवशी बुध शुक्राची युतीसुद्धा होणार आहे आणि आजच्या दिवशी बुध आणि शुक्राबरोबर नेपच्यून केंद्र योग करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन बारा राशींचा राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या मंगळाबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. तृतीयातल्या रवी, बुध आणि शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तृतीयात बुध शुक्राची युतीसुद्धा होणार आहे. तृतीयातील बुध शुक्राच्या युतीबरोबर व्ययातला नेपच्यून केंद्र करणार. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून आज तुमचा मूड, एनर्जी, कॉन्फिडन्स खूपच चांगल्या प्रकारचा दिसून येईल. जी कामं हाती घ्याल ती हातावेगळे करू शकाल. आजच्या दिवशी फिरणं वगैरे जास्त महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. येणाऱ्या दोन ते तीन दिवसात कुणाला काही कमिटमेंट, प्रॉमिसेस करायचे असतील, अतिशय उत्तम अशा प्रकारचा दिवस राहील. मात्र विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध आजच्या दिवशी ताणले जाण्याची शक्यता आहे. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास.
वृषभ राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. द्वितीयातल्या रवी, बुध आणि शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. व्ययातला मंगळाबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. द्वितीयात बुध शुक्राची युती सुद्धा होणार आहे आणि लाभातल्या नेपच्यूनबरोबर ही युती केंद्रयोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून थोडंसं आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आजच्या दिवशी बऱ्याच प्रमाणात स्ट्रेस, फ्रस्ट्रेशन जास्त प्रमाणात जाणवेल. घेतलेली कामे पूर्ण न होणं, त्यामुळे अडथळे येणं आणि त्यामुळे मानसिक तणावाखाली जाणं अशा प्रकारचे काही अनुभव आजच्या दिवशी येण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण व्यवहार आजच्या दिवशी करू नका. मानसिकतेकडे थोडंसं लक्ष देणे गरजेचं राहील. येणाऱ्या दोन ते तीन दिवसात काही उत्तम लाभ किंवा महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंट होऊ शकेल. एकंदरीत आजचा दिवस मात्र तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचं मिथुन राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्या लाभातल्या मंगळाबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या रवी, बुध आणि शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तुमच्याच राशीत बुध शुक्राची युतीसुद्धा होणार आहे. दशमातल्या नेपच्यूनबरोबर तुमच्या राशीतला बुध शुक्र केंद्रयोग सुद्धा करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण आणि अत्यंत शुभफलदायी असा असणार आहे. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल किंवा नवीन रिलेशनशिप बनवायचे असेल, आजचा दिवस अतिशय उत्तम राहील. खास करून जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर आजच्या दिवशी किंवा येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये सुद्धा तुम्हाला काही उत्तम लाभ संभवतात. मात्र थोडंसं आरोग्याकडे लक्ष द्या. एकंदरीत दिवस मात्र तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सप्तमात दशमातल्या नेपच्यून मंगळाबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. व्ययातल्या रवी बुध शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तुमच्या व्ययात बुध शुक्राची युती सुद्धा होणार आहे आणि भाग्यातल्या नेपच्यून बरोबर ही युती केंद्र करणार आहे. आजच्या दिवशी तुम्ही घरात राहणं पसंत कराल, आराम करणं पसंत कराल, परंतु घरातल्या व्यक्तींबरोबर छोट्या मोठ्या गोष्टींवर वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. घरातल्या व्यक्तींबरोबर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. महत्त्वपूर्ण कामं आजच्या दिवशी तुम्ही करू शकता. याचबरोबर येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये दोन ते तीन दिवसामध्ये घरातल्या व्यक्तींबरोबर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा योग संभवतो. कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण कामं निर्णय आजच्या दिवशी घेऊ नका. यानंतरची जी रास आहे ती आहे सिं सिंहरास. सिंह राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. लाभातल्या रवी बुध शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. भाग्यातल्या मंगळाबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. लाभामध्ये बुध शुक्राची युती सुद्धा होणार आहे. अष्टमातल्या नेपच्यूनबरोबर लाभातला बुध शुक्र केंद्र योग करणार आहे. आजचा दिवस जो आहे हा बऱ्याच प्रमाणात धावपळीचा, दगदगीचा राहील. मात्र कामं तुमचे पूर्ण होताना दिसेल. कॉन्फिडन्स खूप चांगला राहील, एनर्जी लेवल सुद्धा खूप चांगली राहील. मात्र कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय प्रत्यक्ष रूपात अंमलात आणू नका. या संदर्भात थोडेसे अंदाज चुकू शकतील. येणारे दोन ते तीन दिवस अत्यंत उत्तम राहतील. थोडंसं आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. दिवस मात्र तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दशमातल्या रवी, बुध आणि शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. अष्टमातला मंगळाबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. याचप्रमाणे सप्तमातला नेपच्यून आणि दशमातला बुध शुक्र हे परस्पर केंद्र करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुम्हाला काही उत्तम लाभ संभवतात. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्यामधून काही चांगले लाभ संभवतात. कार्यक्षेत्राच्या संदर्भात नवनवीन संधी आजच्या दिवशी तुम्हाला बऱ्याच प्रमाणात मिळेल. मात्र खर्च किंवा इन्व्हेस्टमेंट या संदर्भात थोडी काळजी घेणं गरजेचं राहील. येणाऱ्या दोन ते तीन दिवसात कार्यक्षेत्राच्या संदर्भात काही महत्त्वपूर्ण निर्णय किंवा चांगल्या संधी तुम्हाला मिळू शकतील. एकंदरीत दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. भाग्यातल्या रवी, बुध आणि शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. सप्तमातल्या मंगळाबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. षष्ठातला नेपच्यून आणि भाग्यातले रवी, बुध, शुक्र हे केंद्र करणार आहे. भाग्यामध्ये बुध शुक्राची युती सुद्धा होणार आहे. अत्यंत उत्तम आणि भाग्यशाली अशा प्रकारचा आजचा दिवस आहे. आज तुमचा कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल, मूड खूपच चांगल्या प्रकारचा दिसून येईल. आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगले इंट्युशन्स येऊ शकतील, अंतःप्रेरणा येऊ शकतील. जरूर त्यावर काम करा. भविष्यात ते तुमच्यासाठी अत्यंत शुभफलदायी असेच असणार आहेत. याचप्रमाणे येणाऱ्या दोन ते तीन दिवसात थोडंसं आरोग्याकडे लक्ष द्या. दोन ते तीन दिवस मात्र तुम्हाला अत्यंत उत्तम राहतील. आजच्या दिवशी मात्र विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध ताणले जाण्याची शक्यता आहे. दिवस तुमच्यासाठी भाग्यशाली असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. अष्टमातल्या रवी, बुध, शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. षष्ठातला मंगळाबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे आणि तुमच्या अष्टमामध्ये बुध शुक्राची युती होणार आहे. पंचमातल्या नेपच्यून बरोबर ही युती केंद्र करणार. दिवस महत्त्वपूर्ण आहे. स्ट्रेस, टेन्शन, फ्रस्ट्रेशन आजच्या दिवशी बऱ्याच प्रमाणात राह राहतील. त्यामुळे त्याचा सरळ सरळ परिणाम तुमच्या मानसिक आणि आरोग्य संदर्भात जाणवू शकेल. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आजच्या दिवशी काही अनपेक्षित लाभ मात्र संभवतात. येणाऱ्या दोन ते तीन दिवसात स्वतःच्या आरोग्याकडे त्याचप्रमाणे वैवाहिक जोडीदाराच्या आरोग्याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं राहील. दिवस तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनुराशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सप्तमातल्या रवी, बुध आणि शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तुमच्या पंचमातल्या मंगळाबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. सप्तमामध्ये बुध शुक्राची युती सुद्धा होणार आहे. चतुर्थातील नेपच्यून बरोबर बुध शुक्र युती केंद्र करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगले उत्तम लाभ संभवतात. मित्रपरिवाराकडून काही चांगल्या तुम्हाला सल्ले मिळू शकतील. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. मात्र थोडंसं आरोग्याकडे लक्ष देणं येणाऱ्या दोन ते तीन दिवसात महत्त्वपूर्ण राहील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल, थोड्याफार प्रमाणात रिलेशनशिपमध्ये ताणले जाण्याची शक्यता आहे. मात्र दिवस आजचा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या दहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. षष्ठातल्या रवी, बुध आणि शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. चतुर्थातल्या मंगळाबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. तुमच्या तृतीयातला नेपच्यून आणि षष्ठातला बुध शुक्र परस्पर केंद्र करणार आहे. षष्ठात बुध शुक्राची युतीसुद्धा होणार आहे. महत्त्वपूर्ण दिवस आहे जे तुमचं कार्यक्षेत्र आहे त्या संदर्भात. कार्यक्षेत्राच्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घटना घडामोडी आजच्या दिवशी घडू शकतील की ज्या तुमच्यासाठी शुभफलदायी राहतील. कार्यक्षेत्राच्या संदर्भात त्याचे सहकर्मी किंवा वरिष्ठ यांच्यावर नातेसंबंध सुधारतील. मात्र तुम्हाला स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक राहील. घरातल्या व्यक्तींबरोबर छोट्या मोठ्या गोष्टींवर वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. दिवस मात्र तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. पंचमातल्या रवी, बुध आणि शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तृतीयातल्या मंगळाबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. याचप्रमाणे तुमच्या पंचमात बुध शुक्राची युतीसुद्धा होणार आहे. द्वितीयातल्या नेपच्यूनबरोबर ही युती केंद्र करणार आहे. अतिशय उत्तम, महत्त्वपूर्ण आणि शुभफलदायी दिवस आहे आजचा. खास करून आजच्या दिवशी फिरणं वगैरे जास्त महत्त्वपूर्ण कामं तुम्ही करू शकाल. आजच्या दिवशी उत्तम इंट्युशन तुम्हाला येऊ शकतील. भविष्यात त्या इंट्युशन किंवा अंतःप्रेरणा प्रेरणेवर जरूर काम करा. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल किंवा नवीन रिलेशनशिप बनवायची असेल, येणारे दोन ते तीन दिवस उत्तम राहतील. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर शॉर्ट टर्ममध्ये काय उत्तम लाभ संभवतात. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी भाग्यशाली असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. चतुर्थातल्या रवी, बुध आणि शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या नेपच्यूनबरोबर चतुर्थातला बुध शुक्र केंद्र करणाऱ्या चतुर्थात बुध शुक्राची युतीसुद्धा होणार आहे. अष्टमातल्या चंद्राबरोबर द्वितीयातला मंगळ प्रतियोग करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक राहील. आरोग्याच्या संदर्भातले अचानक काही त्रास आजच्या दिवशी उद्भवू शकतील. इझी मनीच्या मागे अजिबात जाऊ नका. येणाऱ्या दोन ते तीन दिवसात तुम्हाला इझी मनी मात्र मिळू शकेल. घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुद्धा सुधारतील. एकंदरीत आजचा दिवस दिवस मात्र तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं दिनांक सतरा जून दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा आनंद कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. धन्यवाद.